नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सलग दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात घट, वटपौर्णिमेला काय आहेत सोन्याचे दर? सोन्याच्या किमतीत आज सलग दुसऱ्या दिवशी घसरण झाली आहे. MCX वर आज सोन्याच्या दरात घट झाली आहे, तर चांदीची चमक ही फिकी पडू लागली आहे. आज चांदी 1,66,032 वर ट्रेंड करताना दिसतेय. 2 दिवसात सोन्याच्या दरात झालेल्या घसरणीचा परिणाम सराफा बाजारात पाहायला मिळतोय. आज काय आहे सोन्या चांदीचे दर जाणून घेऊयात. कमोडिटी बाजाराबाबत बोलायचं झाल्यास कच्च्या तेलाच्या किमती सलग चौथ्या दिवशी तेजीत आहेत. पहिल्यांदा जवळपास 2 महिन्यानंतर ब्रेंट क्रूड $67 प्रति बॅरलच्या पास बंद झाला होता. मौल्यवान धातूंच्या किमतीतही मोठी उलटफेर होताना दिसतेय. चांदी 14 वर्षाच्या उच्चांकी नंतर $37च्या जवळपास पोहोचले, तर सोनं $3,350च्या खाली घसरलं आहे. सराफा बाजारात सोनं 110 रुपयांनी घसरलंय, तर चांदी आज 1,07,000 रुपये प्रति किलोवर स्थिरावली आहे. आज 24 कॅरेट सोन्याच्या दरात 110 रुपयांची घसरण झाली असून प्रतितोळा 97,580 रुपयांवर पोहोचलाय, तर 22 कॅरेट सोन्याच्या दरात 100 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे प्रति तोळा सोनं 89,450 रुपयांवर स्थिरवलंय. 18 कॅरेट सोन्याच्या दरात 80 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे 73,190 रुपये प्रति तोळा सोनं झालंय.